आजचे पंचांग दिनांक 31 जुलै 2024, वार बुधवार, विक्रम संवत 2081, संवत्सर क्रोधिनाम, शके 1946, महिना आषाढ, कृष्ण पक्ष, तिथी एकादशी, दिनविशेष कामिका एकादशी, नक्षत्र रोहिणी सकाळी 10:13 पर्यंत, सूर्यराशी कर्क, चंद्र राशी वृषभ, करण दुपारी 3:58 नंतर कौलव, योग ध्रुव, सूर्योदय सकाळी 6:15, सूर्यास्त 7:06. दिन शुभमुहूर्त साखरपुडा, जावळ काढणे, वाहन खरेदी, प्रॉपर्टी खरेदी, नाक व कान टोचण्यासाठी, दाराची चौकट बसवण्यासाठी. अमृतकाळ सकाळी 7:02 ते सकाळी 8:37. आजच्या वाराची रांगोळी.
चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.